तर शेतकरी बांधवांनो, या दिवाळीत तुमच्या खात्यात थेट जमा होणार आहे दोन हजार रुपये. हो, पीएम किसानच्या एकवीसवा हप्ता धनतेरसच्या आधीच येणार आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे जी आर अपडेट मराठीतून या चॅनलवरती. आणि आज आपण बोलणार आहोत पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याबद्दल. केंद्र सरकारकडून यावेळी मोठी अपडेट आली आहे. पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता लवकरच येणार आहे आणि ही रक्कम दिवाळीपूर्व म्हणजेच अठरा ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. सरकारने तयारी पूर्ण केली असून यावेळी सुद्धा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरद्वारे पाठवली जाणार आहे. ज्यांनी आपलं ई केवायसी पूर्ण केलं आहे त्यांचे पैसे थेट बँक खात्यात जमा होतील. पण लक्षात ठेवा, जर तुमचं ई केवायसी किंवा जमीन पडताळणी बाकी असेल तर हप्ता थांबू शकतो. म्हणून अजून केलं नसेल तर लगेच P M Kisan dot G O V वर जाऊन ई केवायसी पूर्ण करा किंवा जवळच्या सी एस सी सेंटरवरून करून घ्या. आणि हो, महाराष्ट्र सरकारकडून येणाऱ्या नमो शेतकरी योजनेचा हप्ता सुद्धा याच काळात येण्याची शक्यता आहे. म्हणजेच या दिवाळीत दोन नाही तर चार हजार रुपयेचा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. एक केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेचा हप्ता आणि दुसरा राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचा हप्ता. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही पीएम किसान योजनेचे लाभार्थी पात्र लाभार्थी असाल तर दिवाळीपूर्वच दोन हजार रुपयेचा एकवीसवा हप्ता तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही माहिती दुसऱ्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचा सरकारी अपडेट सर्वात आधी मिळ तुम्हाला मिळेल. आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.